तर नमस्कार, मी Ganesh Dange आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आलो आपण रायगडवर. तर आज आपण संपूर्ण रायगड बघणार आहोत आणि त्याची माहिती जमलं तर आपण गाईड करणार आहोत, कारण आपल्याला जो इतिहास माहीत आहे तो बरोबर आहे की नाही हे आपल्याला माहीत नाही, त्यामुळे आपण गाईडकडून करून संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर चला.
रायगड हा किल्ला सह्याद्री पर्वतरांगांमध्ये रायगड जिल्ह्यातील महाड या ठिकाणापासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. chhatrapati shivaji महाराजांनी या किल्ल्याची डागडुजी करून त्याला इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये मराठा साम्राज्याची राजधानी घोषित केली. रायगड किल्ला हा पूर्वी रायरी किंवा रायरी किल्ला म्हणून ओळखला जात होता. सह्याद्री पर्वतरांगेत हा किल्ला पायासपाटीपासून आठशे वीस मीटर आणि समुद्रसपाटीपासून तेराशे छप्पन्न मीटर उंच आहे. गडावर जाण्यासाठी सुमारे सतराशे सदतीस पायऱ्या आहेत. रायगडावर जाण्यासाठी एकूण चार वाटा आहेत. यांपैकी पहिली वाट म्हणजे wagh darwaja. या दरवाजाने वर येणं जवळजवळ अशक्यच आहे. जुल्फिरखानाने ज्यावेळी रायगडाला वेढा घातला त्यावेळी राजाराम महाराज याच दरवाजाने पाच एप्रिल सोळाशे एकोणनव्वद रोजी निसटले.
दुसरी वाट म्हणजे नाना दरवाजा. या दरवाजास नाणे दरवाजा असेही म्हणत. नाना दरवाजा याचाच अर्थ लहान दरवाजा. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरच्या मे महिन्यात राज्याभिषेकाच्या निमित्ताने इंग्रजांचा वकील हेनरी ऑक्झेंडन याच दरवाजाने आला होता. या दरवाजास दोन कमानी आहेत. दरवाजाच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांसाठी दोन लहान खोल्या आहेत, त्यास देवडा म्हणतात. तिसरी वाट म्हणजे रोपवे. वृद्ध व्यक्तींना वयोमानाप्रमाणे गड चढणे खूप अवघड जाते. यावर उपाय म्हणून ही सोय करण्यात आली आहे. फक्त चार ते पाच मिनिटात गडाच्या पायथ्यापासून विनासायास गडावरती पोहोचता येते. आणि चौथी वाट म्हणजे चित दरवाजा. आपण याच वाटेने गडावर जाणार आहोत. चित दरवाजासमोर एक डोंगर आहे. डोंगराच्या पायथ्याशी देशमुख हॉटेलच्या मागे फक्त पाच मिनिटांच्या सोप्या चढाईवर ही एक मानवनिर्मित अश्मयुगीन गुहा आहे. या गुहेला waghbil असे म्हणतात. या बिळाचा वापर त्या काळी शत्रूची पाहणी करण्यासाठी होत होता. ऐतिहासिक काळात येथून पश्चिमेकडील पाचाड व पूर्वेकडील रायगडवाडी या रायगडाकडे येणाऱ्या दोन प्रमुख मार्गांवर नजर ठेवणे शक्य होते आणि वेळप्रसंगी या ठिकाणी तोफासुद्धा ठेवल्या गेल्याचे उल्लेख आढळतात. जिजामातांच्या उतरत्या काळात त्यांना रायगडावरचे वातावरण हे सूट होत नव्हते, त्यामुळे त्या पाचाडमधील एका वाड्यामध्ये राहत होत्या. तेव्हा त्यांच्यावर देखरेखसुद्धा या वाघबिळामधून केली जात असे. गड चढू लागलो म्हणजे एक बुरुजाचे ठिकाण दिसते. तोच हा सुप्रसिद्ध खुबलढा बुरुज. बुरुजा शेजारी एक दरवाजा होता, त्यास चित दरवाजा म्हणत. पण हा दरवाजा आता पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. तिथे आता कोणताही दरवाजा दिसत नाही. शिवराज्याभिषेक ही भारताच्या इतिहासातील सर्वात महत्त्वाची घटना होती, ज्यात chhatrapati shivaji maharaj नव्याने स्थापन झालेल्या मराठा साम्राज्याचे राजे बनले. हा सोहळा या रायगडाने स्वतः अनुभवला. याच किल्ल्यावर असताना महाराजांनी अनेक मोहिमांची आखणी केली व याच रायगडावर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले.
तर फायनली गड चढायला सुरुवात केली आम्ही आणि आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे.
सब जगह कोहरा ही कोहरा, पूर्ण धुक्यातून. गडावर आल्यावर आपल्याला वेगवेगळी दुकानं इथं बघायला भेटतात. लिंबू सरबत, भजी, वडापाव तुम्हाला पाहिजे ते इथे भेटू शकेल. सकाळ सकाळी आल्यामुळे आपल्याला खूप धुकं बघायला भेटते आणि या धुक्यातून चालतोय आम्ही. धुक्यामुळे गड पण दिसत नाही. या ठिकाणी वरती गड आहे, रायगड किल्ला, आणि हे सगळं धुकं आहे.
चले चलो.
सब जगह कोहरा ही कोहरा, कुछ दिखाई नहीं दे रहा. येथील स्थायिक लोकांची छोटी मोठी दुकाने या गडावर आहेत आणि त्यासाठी लागणारं सामान हे रोज आपल्या डोक्यावरून ने आण करतात. यांच्यासाठी पण एकदा सलाम.
रायगडावरील अनेक बांधकामे आणि वास्तू छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधल्या होत्या आणि मुख्य अभियंता हिरोजी इंदुलकर होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये मराठा राज्याचा राज्याभिषेक केल्यावर त्याची राजधानी बनवली, जे नंतर मराठा साम्राज्यात विकसित झाले. अखेरीस पश्चिम आणि मध्य भारताचा बराचसा भाग व्यापला.
गड चढत असताना वाटेत अनेक लहान मोठे धबधबे सुद्धा आहेत आणि त्यातच हे सगळे मजा मस्ती करतायत. आता जरा धुकं कमी कमी होताना दिसतंय आपल्याला. हे बघा, ते समोर टोक दिसतंय, ते टकमक टोक आहे. जरा धुकं कमी होतंय. गड उतरताना आपल्याला पूर्ण क्लिअर दिसेल, पूर्ण गड दिसेल आपल्याला. धबधब्याचा आनंद घेताना सगळे मावळे आहेत आणि बहिणाबाई थकले आमची, बघा कोपऱ्यात जाऊन बसले. तर चला, अजून चढायचं आपल्याला भरपूर.
चला, धुकं आहे, सगळं गार पडलंय, त्यामुळं काय तकलीफ नाही होत आहे चढायला. एकदम निवांत चालू आहे सगळं. आणि बहीण पहिल्यांदाच ट्रेकिंगला आले, त्यामुळे जरा एकदम स्लोली स्लोली स्लोली, नाहीतर आता खूप पुढे गेलो असतो. नॅचरल धबधबा, मजा मस्ती घेताना सगळे मावळे. इथून आपली खरी किल्ल्याची सुरुवात होते. गडाच्या बरोबर पायथ्याशी उभा आहे आपण. समोर दिसतंय ते टकमक टोक आहे आणि या साईडला वरती दिसतंय हा आहे तो दरवाजा आहे. तिथून आपल्याला आतमध्ये जाऊन वरती आपल्याला संपूर्ण गड बघायचा आहे.
गडावर चढताना हा एक आपल्याला दरवाजा लागतो.
आपण जेवढं आलो ना तेवढं आता वरती.
समजत पण नाही दरवाजा कुठे आहे.
दिसतच नाही नीट. आधी त्यांचा घे, मग मी वर येतो.
दरवाजात खूप गर्दी आहे.
डायरेक्ट दिसत नाही आतमधून. दिसतो का दरवाजा?
होती.
हाईट आहे अजून. तर या दरवाजाला म्हणतात गोमुखी दरवाजा. ठीक आहे. अ गाईचं वासरू असतं, ते जेव्हा गाईचं दूध पितं आणि गाय मागे वळून बघतं तर त्याला गो गोमुखी म्हणतात. तुम्ही जर बघितलं तर याला काय म्हणतात? गोमुखी म्हणतात. कशामुळे असतं हे? तर शत्रूने डायरेक्ट दरवाजावरती हल्ला करायला नको, त्यासाठी असतं. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असेल ते अ, खिळ्यांसारखं दिसतं स्ट्रक्चर तिथे. ठीक आहे, ते पण यासाठी सेफ्टीसाठीच असतं ते. ठीक आहे. वरती तुम्हाला हे होल दिसत असेल दोन तीन, ह्या साईडला दोन, ह्या साईडला पण, याला जंग्या म्हणतात. ते कशासाठी असतं? जर शत्रूने आक्रमण केलं इकडून तर वरतून गरम तेल किंवा गरम पाणी टाकलं जायचं. ठीक आहे, किंवा बाण वगैरे सोडले जायचे त्याचे. पण हे बेनिफिट फक्त कोणाला होतं? ज्यांच्याकडे किल्ला आहे त्यांनाच होतं. खालचा माणूस मा- मारू शकतो का इथून? काहीच नाही करू शकत, फक्त वरचे लोकच करू शकतात अटॅक. त्याच्यानंतर एवढं पण करून म्हणजे फक्त महादरवाजाचं रक्षण करण्यासाठी केलं जायचं. वरतून दगड वगैरे पण टाकले जायचे मोठे मोठे. ठीक आहे. आणि ही छोटीशी जागा आहे, म्हणजे जास्त सैनिक आत एंट्री करू शकत नव्हते एकाच वेळेला. ठीक आहे. अं, वरती ते दिसतं तुम्हाला एक प्राणी दिसतोय दोन दोन्ही बाजूला दोन दिसतात. ठीक आहे. कोण सांगतं त्याला काय म्हणतात?
मस्त आहे ना?
तर त्याला शरभ म्हणतात. शरभ हा एक काल्पनिक प्राणी असतो. एक दंतकथा आहे, जेव्हा अं, हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी विष्णूने नरसिंहाचा अवतार घेतला. ठीक आहे. आणि त्याचा वध केल्याच्या नंतर त्याचा अकराळ विक्राळपणा होता तो कमी झाला नाही, त्याने भरपूर विध्वंस केला त्याच्यानंतर पण. त्यावेळेला काय केलं, खूप जणांनी शंकराची आराधना केली. त्याच्यानंतर शंकराने प्राणी, पक्षी आणि मानव या तिघांचा मिळून एक प्राणी तयार केला. त्या प्राण्याचं नाव शरभ. ठीक आहे. तर तो मेनली सिंह आणि वाघ या दोघांचा मिळून बनलेला असतो. पण तुम्ही बघितलं काही काही बऱ्याच किल्ल्यांवरती तो शिवनेरीवर पण आहे, माहुली किल्ल्यावर आहे, अजून कोणत्या किल्ल्यावर कोण सांगतं?
तर बऱ्याचशा विहिरींवरती बघायला मिळतो आपल्याला, राजवाड्यांवर बघायला मिळतो, खूप साऱ्या किल्ल्यांवर बघायला मिळतो, जंजिरावर पण आहे. हम्पीला गेलात का तुम्ही? हम्पीला अं, काय म्हणतात त्याला, रामनवमी दिब्बा म्हणून आहे, माहिती आहे? माहिती का? बघितलं असेल तुम्ही. हा, तर त्या रामनवमी दिब्बावर पण ती अं, कोरलेला आहे, तो पण शरभ आहे. ठीक आहे. तर तिथला शरभ आहे, त्याला पक्षाचे पंख पण आहे. तर या शरभाने जेव्हा अं, नरसिंहाचा हे थांबवलं, काय म्हणतात त्याला, नरसिंहाचा विध्वंस थांबवला कोणी? शरभने. त्याच्यानंतर हा सर्वात एक सामर्थ्यशाली सामर्थ्यशाली म्हणून ओळखलं गेलं त्याला. त्याच्या त्याच्यानंतर जेवढे राज्यकर्ते आले ते त्याला एक सामर्थ्याचं प्रतीक म्हणून बघत गेले. त्याच्यामुळे ते किल्ले वगैरे जेव्हा बांधायचे किंवा जिंकायचे तेव्हा काय करायचे, त्याच्यावरती शरबाचं शरब कोरायचे दोन साईडला. ठीक आहे. त्याच्यापूर्वी खाली बघितलं असेल त्या शरबच्या पायाखाली हत्ती दिसतो आपल्याला.
हम्म.
हत्ती काय करतो, रिप्रेझेंट रिप्रेझेंट करतो तो गनिम म्हणजे शत्रूला. ठीक आहे. तर या शत्रूला पायाखाली चिरडून आपण स्वराज्य स्थापन केलं किंवा हे राज्य स्थापन केलं. ठीक आहे, त्यासाठी ते रिप्रेझेंट करतो. अं, त्याच्यानंतर खाली दोन फुलं दिसतात तुम्हाला.
हम्म.
जोरात जोरात जोरात.
सिंह जेव्हा हाताखाली असतो तेव्हा मुघलांचा
काय ऐकायलाच नाही आलं. हत्ती गनिम कोण कोणता पण असो, इथला विचार केला तर आता मुघल आहे, बाकी
मुघलांचं तर हे हा लायन प्रतीक आहे ना.
मुघलांचं म्हणजे गनिमाचा हत्ती म्हणजे शरभ कसा एक सामर्थ्याला रिप्रेझेंट करतो, तसा हत्ती म्हणजे काय असतं, एक ताकदवान ताकदवान कोणतरी. तर समोरची सत्ता किती पण ताकदवान असली तरी त्याला आम्ही पायाखाली चिरडली असा अर्थ होतो. ठीक आहे. मंदिरावरती बघितलं त्याचा मिनिंग वेगळा असतो, फक्त एक सामर्थ्य किंवा शक्तीचं प्रतीक असतो हत्ती म्हणजे, तो अर्थ घ्यायचा आपण. त्याच्या खाली दोन फुलं दिसत आहेत, ते लक्ष्मी आणि सरस्वतीचे सरस्वती रिप्रेझेंट करतात. म्हणजे या किल्ल्यावरती आपण जिथून आत एंट्री करतोय ते लक्ष्मी आणि सरस्वती वास करतात तिथे, असा अर्थ होतो. ठीक आहे. तर जो महादरवाजा म्हणतो याचे रक्ष रक्षण करण्यासाठी दोन महत्वाच्या गोष्टी इथे, दोन बुरुज आहेत, हा एक आणि हा एक, दोन भिंती म्हण म्हणू शकतो आपण त्यांना. ठीक आहे. तर हे काय आहे, याला जय बुरुज म्हणतात डाव्या बाजूचा आणि याला विजय बुरुज म्हणतात. जय विजय. ठीक आहे. तर विष्णू जो आहे जय विजय त्याचे रक्षक होते ते. त्याप्रमाणे हे दोन बुरुज जे आहेत ते स्वराज्याचे रक्षण करतात, म्हणजे स्वराज्याचं प्रवेशद्वार आहे, स्वराज्याच्या प्रवेशद्वाराचे रक्षण करतात, त्याच्यामुळे याला जय आणि याला विजय म्हणतात. ठीक आहे. ठीक आहे. अजून कोणाला काही अडचण आहे? इथपर्यंत आधी खडक होता, डोंगर होता इथपर्यंत.
गेलं त्यांना सांग. ते काय?
तळ आहे तिथे.
तसा फोटो येतो ना?
तर फायनली आपण गडावर पोचलो आहोत. याच व्हिडिओच्या पुढच्या भागात आपण संपूर्ण रायगड पाहणार आहोत आणि त्याचा इतिहास, तर बघायला विसरू नका.